वेस्टाडोम पहिला डबा वेस्टाडोम बावीसशे रुपये तिकडे. सगळ्यांना झोपा लागले तर दमले सगळे.
या.
बाकी चला चला वहिनी भेटू. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही चार दिवस सावंतवाडी गोवा या ठिकाणी आलो होतो. तारकर्लीला गेलो, मालवणला फिरलो, आता परतीचा प्रवास असणार आहे. तर आज शेवटचा दिवस. हे घर बघताय पाठीमागे, इकडे आपला मित्र पक्कू पण आहे सोबत. मजा आली ना?
खूप मजा आली.
पक्कूचा बर्थडे झाला सेलिब्रेट. तर इकडे हे रुपयाचं घर आहे. त्यांचा आता ते रुपयाची आई वगैरे आपले व्हिडिओ पहिल्यापासून बघतात. तर या साईडला बघताय ना, असं टेलरिंगचं त्यांच्या इकडे मेन इकडे बोर्ड लावलं आहे, ओवळकर त्यांचं आडनाव. आणि आपण जाऊया बघायला. काय बोलतो त्यांनी पॉलीबाय निवांत ना?
निवांत.
जाताना आता असं वाटतंय ना, दुःख वाटतंय, <laughs> सॅडवाले फिलिंग आले.
सॅड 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 वाली फिलिंग आली आहे.
हां, इकडे बॅगा वगैरे भरतात, बाकी सगळे रेडी होतात. हा एक जण अजून आंघोळ करून परत झोपला. तर इकडे वैभवी वहिनी आहेत, इकडे काकू आहेत, रुपयाची मम्मी. तर हा त्यांचा इकडे व्यवसाय तुम्ही टेलरिंगचा सुरू केला आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज आणि डिझाईन वगैरे बनवतात. हा, तर ही ऑर्डर तुम्ही जास्त करून सावंतवाडीतून येतात की बाहेरच्या पण येतात?
सावंतवाडीत येतात, कोलगावात येतात, बाहेरचं पण येतात बाहेर.
कोलगाव येतात. हां हां, तर हे यांचं घर कोलगावमध्ये आहे. तर सावंतवाडीत कोण इकडे कोणाला बनवायचे असतील तर वेगवेगळ्या प्रकारचे हे ब्लाऊज असे डिझाईनमध्ये ते बनवतात. हे बघा, म्हणजे एकदम सिम्पल पासून सगळे नवीन पॅटर्नचे पण आहेत ना.
हा, नवीन पॅटर्नचे पण प्रिन्सेस कट आहेत, जसे हवे तसे सगळे साईजपासून.
हां, सगळे आहेत बघा. तर हे त्यांच्या घरून तुम्ही करतात. इकडे काकी पण त्यांना मदत करतात आणि हे सगळं त्यांच्या इथे घरातून करतात. तर पूर्वी काकी सगळे मुंबईलाच होते, नंतर शिफ्ट झाले. आता किती वर्ष झाली इकडे गावी सेट सेटल होऊन?
दीड वर्ष.
दीड वर्ष झाले. म्हणजे मुंबईलाच राहायचे ते, प्रभातीला राहायचे, नंतर कांदिवली, नंतर इकडे. तर कॉन्टॅक्ट नंबर आपण देऊया. कोणाला जर सावंतवाडीत आल्यानंतर त्यांना जर घ्यायचं असेल का बनवायचं असेल तर ते मेजरमेंट वगैरे देऊन तुम्ही बनवू शकता ना इकडे.
हो, बनवू शकतो.
आणि मुंबईचे समजा ऑर्डर आले तर फक्त साईज दिले तरी पण होईल का?
हा, साईज द्यायची आणि तुम्हाला कसं असेल तर पॅटर्न सांगायचा.
हां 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 चालेल. मग काकांचा काही आपला नंबर देऊया इकडे, आणि कुणाला असेल तर कॉन्टॅक्ट करतील आणि मग ऑर्डर घेऊन तुम्ही करू शकता. किंवा आता गावाला पण माणसं येत असतात सावंतवाडीला, येऊन जाऊन असतात, तर ते पण तुम्ही नंबर तुम्हाला देतो, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून करू शकतात. आपण आला मित्र रुपयाचं घर इकडे आहे आणि इथूनच जवळ आहे ना. आम्ही चाललोय खेळण्याचा कारखाना तिकडे बघायला.
आवाज येतोय ना आतमध्ये? काल नारळ पडला याच्यावरून. खूप आहेत. काका पण आले सोबत, ओळख काका, रुपयाचे पप्पा आले सोबत घेऊन आम्हाला खेळणी बघायला कारखाना. इकडे सगळं फिनिशिंगचं काम होतं वाटतं, पॉलिशिंग. इकडे मशीन आहे त्याच्या. या साईडला बघताय ना, हे बैल बनवले आहेत, याचं बैलगाडी बनणार अशी. तर इकडे बघताय प्रॉपर फिनिशिंग मध्ये कट केलेत. ह्याला डिझाईन वगैरे करणार नंतर व्यवस्थित सगळं दिसणार आहे तो ना. हो, कसलं एकदम फिनिशिंग दिलंय. हे तुमचं किती वर्ष झाले असतील याला व्यवसायाला?
आम्ही एकोणीसशे एक्क्याण्णव पासून काम करतो, तिसरी पिढी आम्ही.
एकोणीसशे एक्क्याण्णव पासून तिसरी पिढी आहे. हे असे बैल बनतात, कट करताना बघितले तुम्ही, हे कट करून असा बैल झालाय, त्याला नंतर फिनिशिंग होणार आहे. आणि बैलगाडी रेडी झालेली कुठली ही का? एक नंबर. हे रेडी प्रोडक्ट ना, सुपर ना, खूपच छान.
हम्म.
हे डेकोरेटिव्ह आयटम तुमच्या हॉलमध्ये ठेवायला, हॉटेलमध्ये वगैरे भरपूर ठिकाणी इकडे ऑर्डर करतात. वरती जाय, वरती अजून काय काय आहे, फिनिशिंगचं काम होतं वरती वरती.
कलर कलर कलर.
कलर का? ओके. तर या ठिकाणी बघताय खोबरा किसायची खिसणी असते ना, ते बनले इकडे. हे बघा, याचे पार्ट आहेत असे. आणि हे सागाच आहे ना, हे कुठलं मटेरियल आहे? जंगलीच आहे, जंगली लाकूड आहे, पण हे याच्यापासून बनवतात ते बघा.
त्यानंतर हे असं बनवून तयार होतं.
हा, इकडे मग ते फिट करतात, हा विडी बनवतात.
विळी.
हे बघा, हे एक वेगळ्या प्रकारचं आहे.
तुम्ही ओट्याला लावू शकतात.
हे कशाला?
ओटा असतो ना आपला, उभं राहून कटिंग करायला, असं असं लावून ते त्याच्यावर ठेवायचं आणि ते ताट ठेवायचं, इथे मग तो सपोर्टला उभं राहायचं,
हा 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 अच्छा अच्छा. इकडे भाजी वगैरे कट करू शकतो, खोबरा किसू शकतो. तर हे खूप, हे जास्त झालं ना मार्केटमध्ये, ह्याला डिमांड जास्त आहे. हे फक्त फक्त खोबरा किसायचं.
खोबरं काढायचं.
काय करणार?
हे गणपतीसाठी लागतात का पाट?
ते सुकत ठेवलं ठेवले.
अच्छा, सुकट ठेवलेत. हे खूप ऑर्डर येत असतील ना ह्याच्या पण.
हो.
इकडे फर्स्ट फ्लोअरला आलंय, भरपूर सारे ऑर्डर येतात त्यांना. हे बघा पाट वगैरे पॅक करून ठेवले. हे बघा पाट बघा किती आहेत, पाट रेडी झाले तेवढे सगळे. आणि इकडे लहान मुलं चालतात ना, चालायला सुरुवात करतात, त्यांच्यासाठी गाडी. इकडे हे घोडा, लहान मुलांचेच खेळण्यात नाही.
हम्म.
हा सुपर यार, एक नंबर.
हम्म.
हे कुठे असं बघायला मिळत नाही जास्त.
हे चौरंग पण असतात देवासाठी.
अच्छा, हे देवाचे चौरंग आहे त्याच्यासाठी. अच्छा, चेस पण, चेस बोर्ड.
हे सगळं हँड पेंटिंग आहे, पूर्ण हाती चित्र काढलेलं आहे पूर्ण रा-
अच्छा, हे सगळे हाताने केले हा, एक नंबर. प्यादे आणि सगळं ते किंग वगैरे, सगळे घोडा वगैरे.
पूर्ण हाताने चित्र काढलेलं आहे.
वा, भारी ना.
हम्म.
राणी राजा. हा कोण? हे सगळे मंत्री आहेत.
उंट.
सारीपाट पण असतो ना?
हो, तसंच तुम्हाला हे बघा, हे असं चेस बॉक्स असतो.
हा
आपण बावनपाणी स्पीक खेळतो तसंच आहे हे सगळं.
हा हा कुठला खेळ?
हा गंजिफा play playing cards, one twenty playing cards.
अच्छा अच्छा.
हा आता समजा हे मग घेतलं तर मी तर हां, हे सगळं हँड पेंटिंग आहे.
हे हे हाताने केलं पेंट? आई शपथ हो.
हे सगळ्या दशावतारांचे दहा अवतारांचे चित्र आहेत.
हा ना.
हे प्रत्येकी सिम्बॉल असतं. पण मत्स्य होतं तर मत्स्य, मग मत्स्याचं सिम्बॉल काय तर मत्स्य येणार.
अच्छा अच्छा.
जसं मत्स्यप्रमाणे खेळला जातं. म्हणजे आपण बावनपाणी घेत असतो तर एका दोरी तिरी चौकी म्हणजे सिम्बॉल आहे प्रत्येकाचे.
हां हां. पेंटिंग हाताने काढलेलं बघ ना कसले मस्त. हा ना.
आपण बावनपणे खेळतो तसंच गेम, फक्त वन ट्वेंटी प्लेइंग कार्ड.
तसाच गेम फक्त. हम्म.
हे राजे महाराजांचा गेम.
तेव्हा पूर्वीच्या काळी खेळल्या खेळल्या जायचं.
हां, म्हणजे भोसले महाराज आमची सावंतवाडी संस्था स राणी सरकार आणि आहे तेव्हापासून अजून त्यांची मुलं पण आहेत, नातवंड आहेत.
हां हां हां
स सावंतवाडी पॅलेसमध्ये पण तयार होतो आणि आम्ही पण तयार करतो.
हां ना.
नारळ कळस पुजण्यासाठी कृष्ण म्हणजे पूजेसाठी त्यांनी पाट वापरतात. हे पेंटिंग केलेलं आहे.
हम्म.
हे पण हाती पेंटिंग.
हम्म.
तसं नको असेल तर पॉलिशमध्ये तर पॉलिशमध्ये येणार.
एवढे पाट बघा, मोठे मोठे पण पाट आहेत. हे जातं बनवलंय, आताच खरं झालं का?
ते मगाशी आपण दाखवलेलं ना ते.
सारीपाट. हम्म, सारीपाट मग ह्याच्यामधला भातुकलीच्या खेळातला.
एक कलर करून हे इथे सुकट हा.
हे सुकट ठेवते. हे पोलपाट आहे, कलर मस्त केलाय, शायनिंग आहे त्याला एकदम पूर्ण, भारी वाटलं एकदम.
हां.
आणि सगळे पेंट झालेले आहेत.
हो.
हे सगळं वॉटर कलर असतात.
हा,
कलर शेडिंग बिडिंग केलं जातं.
असे मशीनवर फिरत असते का कंटिन्यू?
हां, फिरते हो.
हम्म.
वॉर्निश मारल्यावरती शायनिंग येतो.
हा ना.
हां.
नंतर वॉर्निश मारतात लास्टला.
हो, नंतर.
त्याला शेड पण दिले का?
हां, ही सेडी.
शेडसाठी ब्रश फिरवतात बाटली.
हम्म, हम्म.
कलर किती शेड पण मस्त दिली बघा. हे हे कशाला वापरणार?
ही भातुकली लहान मुलांची.
भात भातुकली साडी ना हे?
हां.
हे कोम्बो आहेत, हे सगळे कोम्बो. कोम्बोची मांग उडवली काय?
कलर काम चालू आहे.
हा, कोम्बोचं काम चालू आहे इकडे. असं डायरेक्ट इथे फिट होणार. इकडे या साईडला बघतोय ना, हा भातुकलीचा सेट आहे पूर्ण. आणि रुपतमध्ये पण वापरतात ना ते. हे बघा जातं वगैरे असं रेडी झालंय पोलपाट. आणि इकडे पूर्ण किसनी वगैरे सगळं आहे बघा. सूप पण आहे छोटा. सगळं रेडी झालेले प्रोडक्ट आहेत. हे बघा, रोड बनवायला रोलर, हा रोड करताना वगैरे बनवलंय, मस्त आहे एकदम. बस आहे इकडे, कुत्रा आहे, ही अशी ही कार आहे, बी एस टीची बस आहे,
सर्व लाकडाचा.
ट्रान्सपोर्ट.
एक नंबर.
सावंतवाडी माझगावमध्ये आलोय. रुपाच्या रुपाचे भाऊजी आहेत, बहिणीचे मिस्टर, त्यांचा इकडे कारखाना एक आहे, प्रभाकर मांजरेकर, वीरेंद्र मांजरेकर. हे आहेत ना, हे बनवतात मेटल आणि डेकोरेशनचे सगळे हे बनवतात, पी ओ पी वगैरे त्यांचे पूर्ण पुतळे बनवतात, स्वतः हाताने बनवतात,
पकड गव्हल तरी मारतली.
हुबेहूब बनवतात. हे कसलं आहे, मातीचं बनवतात?
हा, माती आहे. ट्रॉफी आहे ती बॉडी बिल्डरची.
अच्छा, हे बॉडी बिल्डरची ट्रॉफी बनते का? स्वामी समर्थांची त्यांनी मूर्ती रेडी केलेली आहे हाताने, पूर्ण पूर्ण फिनिशिंग बघा, हे सगळं हाताने केलेलं काम आहे. कलर करायचं बाकी आहे. हे पूर्ण कोणाही व्यक्ती कोणाही व्यक्तीचं आहे ना, असं सेम टू सेम पुतळा पण तयार करतात ते. फक्त फोटो द्यायचा, सेम टू सेम रेडी करतात ते. हे बघा, असे पण स्टॅच्यू ते तयार करतात स्वतः हाताने. दादांचा नंबर, दादा नंबर सांगा ना.
माझा नंबर आहे nine three seven three nine seven six eight eight one nine seven six eight eight one.
हा, nine three seven three हां Okay, स्क्रीनमध्ये मी टाईप करून देईन. कोणाला काय असं बनवायचं किंवा ऑर्डर असतील मोठ्या तर कॉन्टॅक्ट करा सावंतवाडीला डायरेक्ट, माझगाव. हा, माझगावमध्ये रुपयाचे आपले भाऊजीच आहे ते,
हा, माझगाव
मांजरेकर, प्रभात स्टुडिओ.
मांजरेकर, Prabhat Studio famous आहे ना, हे खूप जुनं आहे तुमचं ना.
Prabha studio. जुनं आहे.
आम्ही आता आलोय काजू फॅक्टरीला, इकडे काजू खरेदी करायला. हे दुकान आहे शिवदुर्गा कॅशू फॅक्टरी आउटलेट. कसे हे कितीला,
हे एकशे साठ, दोनशे ग्राम,
एकशे साठ म्हणजे आठशे रुपये किलो.
किती ग्राम आहेत ते?
दोनशे ग्राम.
दोनशे.
फक्त साली सकट आहेत ते.
हो.
हो.
आणि जे असे साल काढलेले आहेत ते खराबलेले वगैरे आहेत का?
ते दाखवू फ्लेवर मध्ये.
हा, फ्लेवर मध्ये दाखवा.
त्याच्यातलं कुठचं पण पॅकेट दोनशे वीस रुपये, अकराशे रुपये किलो.
दोनशे वीस रुपयाला, अकराशे रुपये किलो. कुठलं पण घ्या फ्लेवर. आमचा परतीचा प्रवास जाताना पूर्ण शॉपिंग झाली इकडे बघा.
आणि
मी एवढं घेतले हे, हे बघा लाडू फेमस आहे तिकडचे मालवणचे, सावंतवाडीतले.
सतराशे चाळीस झाले तुमचे.
खाजो मालवणी खाजो आणि काजू घेतले ते बघा.
मला एक खाजा आणखी एक द्या.
हे
बाकी एक खाजा एक ॲड करा.
एकदा आणि
सुपर आहे एकदम, मस्त
खाजा ॲड करा.
एक ॲड करू.
क्वालिटी आहे. आणि बर्फी आहे तिकडे बघा,
सात
एक ते तीन दोन पाच.
पिस्ता खोबरा बर्फी.
अठराशे रुपये.
या साईडला बघा, जी पूर्ण फॅक्टरी आहे, कंटिन्यू काजू निघत असतो. ही प्रोसेस आपण नेक्स्ट टाइम येऊ आम्ही तेव्हा बघू. ते म्हटले या आरामात निवांत. बाहेरचं वातावरण दुपारच्या वेळेस मस्त थंडगार आहे. चला जेवायला जाऊ आपण. पोचले रुपयाच्या घरी. दुपारची वेळ, वाजले तीन बरोबर. आम्हाला साडेतीनला निघायचं आहे डॉट इथून. रिक्षा बोलवले. सव्वा चारची काहीतरी ट्रेन आहे आपली आणि त्या ट्रेनने आम्हाला निघायचं रिटर्न प्रवास. सुरमई.
ए टॅमॅटो सार पाहिजे?
हा हा
टॅमॅटो सार आम बट टेस्ट
साठ. थोडा द्या, थोडा.
टेस्ट कर.
बस बस.
सुरमई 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 भात आणि डाळ असा जातानाचं जेवण
अरे त्याला ते हे टाकायला
मस्त आहे ना.
कापडाची पाहिजे की कसली?
चला निघते पटापट, जरा घाई झाली आमची.
Very nice.
चला आपल्या गाडी आली न्यायला. सामान लावतो व्यवस्थित जरा इकडे. साडेतीन वाजून गेलेत. चला thank you काका, बाय बाय.
या.
काकी चला चला वहिनी भेटू. बाबू बाय बाय.
चलो बाय.
डोळे पाण्याने भरले.
एक बारीक जण इथे या.
चलो गाइज,
फिर मिलेंगे सावंतवाडी.
फिर मिलेंगे सावंतवाडी मिलेंगे सावंतवाडी.
चलो मिलते हैं, बाय.
चला निघालो आम्ही असं एकदम
पद्धतशीर
पद्धतशीर, म्हणजे मांडी बिंडी घेतले.
खूप मौज मजा केली आपण.
अरे पप्पू दिसत नाही कुठं
वापस रडलाय
पप्पू मागे.
आहे का?
हो, जागा नाही, थोडं ऍडजस्ट करून.
बरोबर सांभाळ
हो.
काय.
सामान.
सामान. <laughs> सावंतवाडीला पोहोचलो स्टेशनला. वाजले चार, साडेचारची आमची गाडी आहे. आल्यावर बसायचं, जायचं, झोपायचं डायरेक्ट. दमले सगळेजण. मला आगूळ घ्यायचं होतं, आगूळ नाही भेटला मला. सावंतवाडी स्टेशनच्या समोर आहे ना इकडे आगूळ मिळतो ओरिजिनल गावठी. दीडशे रुपये एक लिटर ना.
हो, दीडशे रुपये एक लिटर.
आणि अशी अर्धा लिटर घेतली तर ऐंशी रुपये.
अर्धा लिटर घेतली तर ऐंशी रुपये.
ओके. तर मालवणात आणणार होतो, म्हटलं इकडे इथे मिळालं, मग इकडे घेतलं.
हां.
सावंतवाडी रोड. परतीचा प्रवास आमचा सुरू होता आता. सकाळपासून सगळी लगबग होती जायची तयारी आणि फायनली पोहोचलो स्टेशनला. आता वेस्टाडोम पहिला डबा वेस्टाडोम बावीसशे रुपये तिकडे. नेक्स्ट टाइम पावसामध्ये आहे त्या डब्यात दिसतंय का? D five D five D five तेरा डब्बा उधर आहे. अरे काका ओळखीचे आहेत. अरे ओ ओळखीचे, मग काय टेन्शन नाही.
निघाली पण नाही रे बाबा.
आता थांबले, जवळच आहे सीट. ट्रेन जनशताब्दीचा कोच बघा किती मस्त आहे. अडीचशे रुपये तिकीट आहे सावंतवाडी ते
दोनशे सत्तर काय
दोनशे सत्तर ऐंशी काहीतरी आहे. छान सगळे कनेक्टेड डबे आहेत एकमेकांना आणि जाऊ शकतो. सीट मस्त आहे तिकडे बघ, वरून दिसते असं. आणि सामान वगैरे चांगलं राहतं इकडे. मला स्लीपर घ्यायचे होते पण आपण अगोदर तिकीट काढले, दोन महिना अगोदर प्लॅन झालेला आमचा ट्रिपचा. ट्रेनमध्ये बसलोय, तिकीट वगैरे आपले आहे, सीट पकडले, टेन्शन नाही, आरामात जाऊ आता. आपले टी सी काका ओळखीचे आहेत.
आपल्या
हा डी थ्री मध्ये आपल्या इथेच आहे ना?
थ्री फोर डी फोर आहे, डी थ्री
हा
डी थ्रीला चेक करा, कुठे तर बसा, नंतर येऊन तिकडे बसा. रत्नागिरी परत खाली आहे डी फाय.
सगळ्यांना झोपा लागले तर दमले सगळे. कुडाळ आले, कुडाळ. पाच पाच मिनिटं थांबते गाडी. पाच मिनिटं थांबेल ना?
दोन मिनिटं, पाच मिनिटं पण नाही.
दोन मिनिटं, दोन मिनिटात गाडी लगेच भरणार. रत्नागिरीपर्यंत फुल होईल गाडी वाटतं.
रत्नागिरी चिपळूण.
आपलं आता वाजलेत पाचला दहा मिनिटं आहे. पनवेलचा टायमिंग आहे सव्वा दहाचा. बघूया किती वाजता पोहोचते. तसे पंधरा मिनिटं लेटच चालले गाडी. पंधरा मिनिटं काय कव्हर होतं, तेवढी काही जास्त लेट नाही झाली, पण बघूया पुढे. इथून आता डायरेक्ट कणकवली, नंतर रत्नागिरी, चिपळूण, डायरेक्ट पनवेल.
आपला कोकण रेल्वेचा प्रवास तुम्हाला बघायला मिळतो. कंटिन्यू व्हिडिओ आहे आज. रत्नागिरीपर्यंत हा डी फाय डबा तसा खालीच आहे, कुठे पण बसू शकतो. हळूहळू लोक आता स्टेशनला चढत जातील. आता आलंय कणकवली, काहीतरी प्लॅटफॉर्मचं काम चालू आहे. कणकवलीला चढलेली माणसं तरी पण सीट खाली आहे तिकडे काय काय. आणि चला आता आपण ट्रेन सुटले इथून पण, कणकवलीवरून पण ट्रेन सुटले. एकदम स्लो चालले ट्रेन आता. रत्नागिरीला एकदम खाऊचा खाऊचा भडीमार झाला इकडे. आपले सगळे मित्र झोप काढून उठलेत. तेव्हा वडापाववाले आले, <laughs> फुल अटॅकच केलाय रे बा, अरे अटॅक केला बा डायरेक्ट.
अटॅक.
आक्रमण. हा आहे रत्नागिरीचा माहोल. फुल गाडीमध्ये घमघमाट, वडापाव, समोसा, चाय. रत्नागिरीला गाडी पूर्ण पॅक झाली बघा, एकदम खचाखच पॅक रत्नागिरीला.
काय
कोकण रेल्वेचा प्रवास.
पाच पाच वडापाव
वडापाव आपला वडापाव आला गरम गरम. चटणी तर मेन पाहिजे.
बरोबर, आणखी एक घे वडापाव, एक कमी आहे. एक घे अजून एक. दोन घे बोल, आणखी दोन वडापाव घे.
चला चिपळूण चिपळूण चिपळूण, पावणे आठ वाजले, चिपळूण आला चिपळूण.
Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus को जाने वाली गाड़ी नंबर एक दो शून्य पाँच दो मडगांव मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जनशताब्दी।
चिपळूण चिपळूण. पनवेलला बरोबर अकराला दहा मिनिटं आहेत उतरलोय. तर बघितलेत अशा प्रकारे आपली अ, सावंतवाडी, गोवा, मालवण, तारकर्ली अशी पूर्ण मित्रांसोबतची ही ट्रिप खूप धमाल मजा मस्ती आले. अ, वेगळा काहीतरी अनुभव तुम्हाला बघायला मिळाला असेल आणि आपले हे मित्र तुम्हाला पहिल्यांदाच आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळाले असेल. तर हा पूर्ण असा दोन तीन दिवसाचा ट्रिप छान झाले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास अ, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, take care.